दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अंत्यविधी दरम्यान घडलेल्या घटनेनं एकच खळबळ उडाली. नागरिकांनी पकडून चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले तर काहींना पोलिसांनी पकडले. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार यांच्या अंत्यविधी प्रसंगी 29 जानेवारी रोजी लाखाचा जनसमुदाय उपस्थित होता. विशेष म्हणजे त्या दिवशी बारामतीत 8000 पोलिसांचा बंदोबस्त होता. असं असताना या प्रचंड गर्दीचा गैरफायदा घेत काही जणांच्या गळ्यातील सोन्याचे चेन व दागिने चोरट्यांनी चोरून नेण्याचा प्रयत्न केला. यापैकी काही चोरट्यांना नागरिकांनी पकडून चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले तर काहींना पोलिसांनी पकडले. ज्या विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर चोरट्यांच्या टोळीनं हात साफ करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी अक्षरशः हजारो पोलीस उपस्थित असतानाही धाडस दाखवत या चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला. बंदोबस्तात पोलीस असल्याचं पाहत चोरट्यांनी पोलिसांसमोरच चोऱ्यांचा प्रयत्न केल्यानं लोक संतप्त झाले. या प्रकरणी बारामती तालुका पोलिसात 8 ते 10 तक्रारी दाखल झाल्याची माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिली आहे. पोलिसांनी या चोरट्यांकडे कसून तपास सुरू केला असून यातील सर्व सहभागी आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असं चंद्रशेखर यादव म्हणाले.